AK-47 घेऊन पहलगामला ज्या ठिकाणी जातात ना, तिथं पायीच जावं लागतं. तिथं मग जायचं तर हवाई मार्गाने हेलिकॉप्टर उतरू शकतं, बाकी कोणतंही व्हेकल जाऊ शकत नाही. तिथं घोड्यावर जावं लागतं किंवा पायी जावं लागतं. आणि मग तिथपर्यंत खालून वरपर्यंत पहलगामला जर हे लोक AK-47 घेऊन जात असेल आणि याच्याकडे कोणी तपासणी केली नसेल.
आयुक्तांची तुम्ही आज भेट घेतली, नेमकं काय चर्चा झाली?
नाही, शहराचा जो पाणी पुरवठा आहे विस्कळीत झाला आहे, त्याच्याविषयी माननीय आयुक्त आणि सगळे पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी यांची मी आज भेट घेतली, त्यांच्यासोबत मी चर्चा केली. वेगवेगळे झोन आहे शहरामधले, जवळपास 10 झोन आहेत. या झोननिहाय आताची पाण्याची स्थिती काय आणि याच्यात सुधार कशा पद्धतीने करता येईल, त्यांच्याही काही अडचणी आहेत त्याही समजून घेतल्या, परंतु जनतेला कशा पद्धतीनं दिलासा मिळेल असा प्रयत्न करण्याचं त्यांना सूचित केलं, सूचना केली आणि मला असं वाटतं काही ना काही फरक निश्चित येणार काळात पडेल.
दादा, दिल्लीला सर्वपक्षीय बैठक पार पडते त्या हल्ल्याच्या निषेधार्थ, त्याला ठाकरेकडे जाणार नाही अशी माहिती भेटते.
नाही, मला त्याची माहिती नाही आहे, परंतु मला असं वाटतं सर्वपक्षीय बैठक घेत असताना सगळ्यात आधी देशाच्या सीमेच्या आतमध्ये पाकिस्तानी AK-47 घेऊन कसे येतात? आज केंद्राचं सरकार किंवा भारतीय जनता पार्टी उगाच उगाच लक्ष वेगळीकडे वेधत आहेत की मुसलमानांना मारलं, हिंदूंना मारलं. वाटतं हिंदू मुसलमान हा विषय याच्यातला नसला पाहिजे. अतिरेकी आतमध्ये का घुसले हा प्रश्न का कोणी देशातले जनता विचारत नाही किंवा जनतेनं विचारला पाहिजे. AK-47 घेऊन पहलगामला ज्या ठिकाणी जातात ना, तिथं पायीच जावं लागतं. तिथं मग जायचं तर हवाई मार्गाने हेलिकॉप्टर उतरू शकतं, बाकी कोणतंही व्हेकल जाऊ शकत नाही. तिथं घोड्यावर जावं लागतं किंवा पायी जावं लागतं. आणि मग तिथपर्यंत खालून वरपर्यंत पहलगामला जर हे लोक AK-47 घेऊन जात असेल आणि याच्याकडे कोणी तपासणी केली नसेल, कोणाचं लक्ष नसेल, म्हणजे दोन गोष्टी, एक तर पाकिस्तानमधून इथं आले एक, आणि दुसरं इथं या पद्धतीने AK-47 हे दोन गोष्टी. म्हणजे सुरक्षिततेचा प्रश्न जर देशाच्या सीमा ओलांडून जर अतिरेकी घुसत असतील तर सरकार काय करतंय, आणि सीमा ओलांडून आल्यानंतर पहलगाम काय एका कोपऱ्यावरचा भाग नाही आहे, जम्मू काश्मीरच्या मध्यावरचा भाग आहे. आणि जर या ठिकाणी अतिरेकी घुसत असेल तर मला असं वाटतं केंद्राची जी सुरक्षा व्यवस्था आहे याला जबाबदार आहे केंद्र सरकार, जबाबदार आहे. आणि मला वाटतं सगळ्यात आधी बैठका घेण्यापेक्षा अशा पद्धतीनं जर 26 जणांचा या हिंदुस्थानी नागरिकांचा बळी घेतला असेल, मी म्हणणार नाही बळी घ्या, परंतु अशा पद्धतीनं कारवाया करणाऱ्या अतिरेक्यांचा खात्मा केंद्र सरकारने केला पाहिजे.
सर, हा पुलवामा जो आहे तो केंद्र शासनातर्फे करण्यात आलेला आहे मोदी साहेबांना, म्हणजे इलेक्शन जिंकण्यासाठी, तर तशाच प्रकार हे आहे का?
नाही नाही, असं नाही, असं थोडी म्हणतात. पुलवामा केस वेगळी, ही केस वेगळी आहे. इथं नागरिकांचा ज्या पद्धतीनं अतिरेक्यांनी निर्घृण हत्या केली, मला वाटतं या अतिरेक्यांना अशाच पद्धतीनं यांना निर्घृणपणे फाशी द्यावं लागेल असं मला वाटतं. गोळीनं गोळीच उत्तर दिलं पाहिजे.